सगळ्या जनतेनं उचलून धरलं की बाबा फक्त अर्ज भरा, पुढची जबाबदारी आम्ही घेतो. असेल आम्ही नगराध्यक्षाच्या रूपात मी जर आले तर मी हे सगळे प्रश्न अगदी सहज सोडवू असं मला वाटतंय. मॉडेल म्हणून आम्ही आमच्या वॉर्डमध्ये तो राबवलाही आणि तो सक्सेसही झाला.
सक्सेस झाला.
जनतेशी संपर्क वाढत गेला आणि लोकांच्या गरजा असतील, म्हणजे मूलभूत असतील, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय या सगळ्यामधल्या गरजा लोकांच्या माहीत पडत गेल्या. एका तर सगळ्यांचा आशीर्वाद, सगळ्यांचा सपोर्ट, यामुळे ही गोष्ट शक्य झाली असं मला वाटतं.
नक्की. ठीक. मंडळी नमस्कार. महाराष्ट्र मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. सध्या सांगली जिल्ह्यामध्ये नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीचं वारं चांगलंच वाहत आहे, पण सांगली जिल्ह्यामध्ये सगळ्यात लक्षवेधी ठरत आहे ती तासगावची नगरपालिकेची निवडणूक. या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आता सध्या चार पक्ष आपल्या उमेदवारीसह उतरलेले आहेत. सुरुवातीपासून दुरंगी वाटणारी ही लढाई आणि आता सध्या चौरंगी आणि पंचरंगी होत आहे. मागच्या पंचवार्षिकमध्ये भारतीय जनता पार्टीची निर्विवाद सत्ता होती, पण सध्या भारतीय जनता पार्टीकडून माजी खासदार संजय काका पाटील यांनी फारकत घेतल्याने त्यांनी स्वतःची स्वाभिमानी विकास आघाडी या निवडणूक रिंगणामध्ये उतरवलेली आहे. स्वाभिमानी विकास आघाडी व वंचित बहुजन आघाडी असं स्वतंत्र पॅनल या सध्या या निवडणुकीमध्ये रिंगणात आहे. या स्वाभिमानी विकास आघाडीच्या थेट नगराध्यक्षपदाच्या उमेदवार माजी नगराध्यक्ष बाबासाहेब पाटील यांच्या पत्नी विजया बाबासाहेब पाटील आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. ताई नमस्कार.
नमस्कार.
एकूणच पॅनलची भूमिका आणि निवडणुकीचा सध्याचा त्यांचा प्रचार दौरा आणि या निवडणुकीच्या संदर्भानं त्यांची मुख्य भूमिका हे जाणून घेण्यासाठी आज ताई आपल्या सोबत आले. ताई, माजी नगराध्यक्ष बाबासाहेब पाटील यांच्या पत्नी म्हणून आपण राजकारणात सक्रिय झालात, इथपर्यंतचा आणि आज आपल्याला मिळालेली उमेदवारी, इथपर्यंतचा राजकीय प्रवास नेमका आपला कसा आहे?
मी एक माझं माहेर आगळगाव, आगळगावसारख्या छोट्या गावातून तासगावसारख्या सिटीमध्ये माझा बाबासाहेब पाटील यांच्याशी माझा विवाह झाला. त्यावेळेस ते आधीच राजकारणात सक्रिय होते. त्याच्यानंतर सक्रिय असताना माझा राजकारणाचा आधी काही संबंध नसताना त्याच्या लग्न झाल्यानंतर मला त्याच्याशी लग्न झाल्यानंतर तो माझा त्यांचा राजकारणाशी थोडा थोडा हळूहळू संबंध वाढत गेला.
संबंध होता
त्यावेळेस मी स्वतः त्यांच्याबरोबर रणांगणात उतरले, त्यांच्याबरोबरीनं प्रचार केला आणि एक वॉर्ड असल्यामुळे मला तो काही जास्त नव्हता. मी एक वॉर्ड मी कवर केला, म्हणजे मी वैयक्तिक स्वतः घर टू घर फिरून त्यांच्याबरोबर सर्वांशी भेटले. त्यावेळेस थोडं थोडं सगळ्या माहीत गोष्टी सगळ्या माहीत पडल्या. 2 पंचवार्षिकचा अनुभव घेऊन पुढे जात असताना आपल्याला नेमकं आपलं काय आपल्या वॉर्डसाठी काय असलं पाहिजे, विजन त्यांचं म्हणजे प्रगती, विकास काय आपल्याला वॉर्डसाठी करता येईल तेवढं ते मी समोरून बघितलं की आणि त्या पंचवर्षामध्ये लास्टच्या इयरमध्ये त्यांना नगराध्यक्ष पदाची संधी मिळाली आणि त्यावेळेस त्यांनी आपले काकांच्या माध्यमातून जो जो काय आपल्या वॉर्डासाठी असेल, तासगावसाठी असेल, पूर्ण त्यावेळेस तासगावची जबाबदारी होती.
करायचं नक्की संधी मिळाली, करता.
त्यावेळेस त्यांनी तासगावसाठी किंवा वॉर्डसाठी जेवढा निधी खेचून आणता येईल काकांच्या माध्यमातून तेवढा त्यांनी आणला आणि तो पूर्ण तासगावसाठी तो निधी खर्च केला. विकास कामं चांगले, अगदी अगदी मला वाटते लोक त्यावर खुश असतील असा विकास केला. 24/7 पाण्याचा प्रकल्प जो उभा केला तो मला वाटते माझे पती नगराध्यक्ष असतानाच तो उभा सुरू केला आणि एक मॉडेल म्हणून आम्ही आमच्या वॉर्डमध्ये तो राबवलाही आणि तो सक्सेसही झाला.
सुरू झालेलं, सक्सेस झाला.
माजी खासदार संजय काका पाटील यांनी मला इथं उभं राहण्याची संधी दिली असं मला वाटतं.
नक्कीच. ते राजकीय प्रवासाबरोबर हे जे आता आपल्याला चॅलेंज मिळत आहे, म्हणजे एकूण तासगाव शहराची लोकसंख्या म्हटली तर 45,000च्या घरामध्ये आहे आणि मतदारांची संख्या साधारणतः 30-32 हजाराची आहे. एवढं मोठ्या शहराचं थेट नगराध्यक्षपदाचं संधी आपल्याला मिळते. ह्या एकूण आव्हानाकडे आपण कसं बघताय?
तसं सांगायला गेलं तर मी ॲक्च्युली हा माझा राजकारणाचा प्रवास ज्यावेळेस चालू झाला त्यावेळेस मी थोडं थोडं लोकांशी भेटत असताना, बोलत असताना मला लोकांच्या अडचणी असतील किंवा ज्यावेळेस लोक घरी यायचे त्यावेळेस थोडंसं आपलं इकडे इकडं लक्ष असतंच की बाबा काय चाललंय आपल्या तासगावमध्ये.
लक्षात आलं,
थोडंसं थोडंसं माहिती पडत पडत सगळ्याच जनतेशी संपर्क वाढत गेला आणि लोकांच्या गरजा असतील, म्हणजे मूलभूत असतील, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय या सगळ्यामधल्या गरजा लोकांच्या माहीत पडत गेल्या आणि त्यामुळं मला इथं असं वाटते की लोकांची काम करण्याची मला संधी मिळाली असं मला वाटतंय.
एक संधी आहे आपल्याला दृष्टी. नक्कीच आपण त्या संधीचं
आणि आपल्या काकांनी पण मला जी संधी दिली आहे त्याचं आपण नक्कीच त्याचं सोनं करू असं मला वाटतंय.
नक्की. धन्यवाद ताई. सध्या आपण संपूर्ण या प्रचार यंत्रणेच्या निमित्तानं संपूर्ण शहरामध्ये फिरत असाल, लोकांचा काय प्रतिसाद, काय म्हणतायत लोक नेमकी?
तसं बघायला गेलं तर मला ही सुरुवातच अगदी आपल्याला ओपन पडणार हे माहीत नव्हतं आणि आपल्या म्हणजे मनाच्या कुठल्याही कोपऱ्यात असं माहीत नव्हतं की ओपन पडेल महिला.
सुरुवातच आहे. बरोबर,
आणि आम्ही ओपन जेंट्स असं आपला ट्रेंड आधीपासूनचा चालत आलेला आहे.
गृहीत धरलं होतं.
कधी मला वाटतं माझ्या ऐकण्यानुसार बरेच जण लोक म्हणतात की ही पहिलीच महिला, थेट महिला पहिली नगराध्यक्षा आहे तासगावची असं मला ऐकायला मिळते.
पहिलीच आहे थेट महिला नगराध्यक्षाची पहिलीच आहे. नक्कीच.
आणि असं हा योगायोग की काही मला माहीत नाही. माझे मिस्टर ॲक्च्युली राजकारणात थोडासा इंटरेस्ट सक्रिय होते, खरं स्वतः उभारतील हा इंटरेस्ट थोडा त्यांचा कमी होता आणि माझा तर लांब लांब दूरपर्यंत त्याचा संबंधही नाही.
असं बरं, कधीच नव्हतं, नाहीच, बरोबर.
आणि परत ज्यावेळेस महिला ओपन पडलं त्यावेळेस जी म्हणजे आपल्या जनतेनंच दिलेला कौल ॲक्च्युली आम्ही काकांच्यापर्यंत कधीही म्हणजे ह्या गोष्टीची डिमांड केली नव्हती आणि सगळ्या जनतेनं उचलून धरलं की बाबा माझ्या मिस्टरांना सांगितलं, तुम्ही फक्त अर्ज भरा, पुढची जबाबदारी आम्ही घेतो.
कौल आहे, नक्कीच.
आणि त्या सर्वांच्या सपोर्टमुळं आम्ही इथंपर्यंत आहे असं मला वाटते.
म्हणजे एकूणच आपली उमेदवारी ही आपली स्वतःप्रती मर्यादित न राहता एकूण संपूर्ण शहरातून उठाव मिळाला म्हणून आपण नक्की.
नाही, शहरातून उठाव मला मिळाले असं वाटते का, तर सगळ्यांचा आशीर्वाद, सगळ्यांचा सपोर्ट यामुळे ही गोष्ट शक्य झाली असं मला वाटतंय.
ठीक. मागच्या 5 वर्षामध्ये नगरपालिकेवरती भाजपची निर्वाध सत्ता होती. त्या पंचवार्षिक कालावधीमध्ये तासगाव शहरामध्ये नेमका विकास काम कोणती झालेले आहेत किंवा ते एकूण विकास कामासंदर्भात आपण काय सांगाल?
माजी खासदार संजय काका पाटील खासदार होते तेव्हा त्यांनी राज्यातून केंद्रातून कोट्यावधी रुपयांचा निधी आपल्या तासगावसाठी आणला आणि तो इथे खर्चही केला. विकास कामंही खूप तासगावमध्ये केली.
झाली
तसं पाहायला गेलं तर आपल्या शाळा, नगरपालिका शाळा सुरुवातीला मोडखळीस आल्या होत्या. त्या 14 शाळांची नवीन बिल्डिंग एकदम RCC building बांधण्यात आल्या. तसेच वडा सुशोभीकरण आलं, तसेच अंडरग्राऊंड ड्रेनेज आलं आणि तासगावमधील अंतर्गत रस्ते आणि परत नंतर स्वच्छतेच्या बऱ्याच गोष्टी किंवा डिजिटल शाळेच्या माध्यमातून डिजिटल मुलांना शिकवण्यासाठी बऱ्याच गोष्टी अशा शैक्षणिक पण क्षेत्रात खूप प्रगती केली. तसेच आपल्या तासगावची अद्ययावत नगरपालिका इमारत उभा करण्यात आली.
इमारत
तसेच पाहायला गेलं तर सुशोभीकरण, बागेची काम असेल आणि बरीच मूलभूत गरजा, रस्ता असेल, लाईट असेल, पाणी, गटर, ओढे, ह्या सगळ्या गोष्टी तासगावमध्ये एकदम चांगल्या पद्धतीने तिथं निधी काकांच्या माध्यमातून विकास कामं खूप करता आली.
करता आल्या माध्यमातून. मागच्या पंचवार्षिकमध्ये माननीय संजय काका पाटील हे भाजपसोबत होते आणि सध्या त्यांनी भाजपचे साथ सोडलेले, त्यामुळं आत्ता आपणाला स्वाभिमानी विकास आघाडी आणि वंचित बहुजन विकास आघाडी या पॅनलकडून निवडणूक लढवायला लागत आहे. काय सांगाल, भाजप आणि निवडणूक सध्या ही स्वाभिमानी विकास आघाडी याच्यातून नक्की काही परिणाम जाणवतो का किंवा काय त्याचा परिणाम राहील?
नाही, नक्कीच म्हणजे ह्याच्यावर परिणाम होईल असं नाही मला वाटत.
वाटत नाही.
का तर आपले माजी खासदार संजय काका पाटील खासदार होते आणि आता खासदार नसतानाही त्यांचं काय केंद्रातलं किंवा राज्यातलं जे काम, त्यांचा संपर्क, सगळ्यांशी असणारं नातं खूप चांगलं आहे.
सांग,
त्यामुळे ते आताही आपल्या तासगावच्या नगरपालिकेच्या माध्यमातून आपल्या तासगावसाठी आपल्याला ज्या ज्या गरजा आहेत त्यासाठी नक्कीच तो निधी खेचून आणतील. हा आम्हाला सर्व नगरसेवकांना सगळ्यांनाच आम्हाला जनतेला त्यांच्यावरती खूप विश्वास आहे. त्यामुळं इथं आम्ही कुठंच पक्षासाठी किंवा ह्याच्यासाठी आम्हाला लोक नाकारतील असं मला वाटत नाही.
कमी पडणार नक्कीच नक्कीच. काही प्रचाराच्या निमित्तानं आपण संपूर्ण शहरात फिरत आहात, लोक आपल्याला बोलतायत, भेटतायत, ते नेमके कोणत्या समस्या आपल्याला मांडतायत?
आम्ही आता प्रचार करत असताना बऱ्याच भागात आमचा प्रचार करून झाला. त्यावेळेस आम्हाला असं जाणवले की एकतर सुरुवातीला सगळ्यांचा हा प्रश्न होता की ताई.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.